मित्रांनो, आजच्या हजारमाची एक तोळ्याचं मैदान, त्या मैदानाचे गुलालाचे मानकरी आपल्या सोबत आहेत.
चौथा
काय नाव आहे वासराचं?
तुफान.
कुठल्या गावचं?
इबोतवाडी.
इबुतवाडीकरांचा तुफान आज कुणासोबत पळाला?
बच्च्यासोबत.
झरकरांचा बच्चा.
झरेकरांचा बच्चा.
हम्म. वासरू ही अं, कुठून घेतलेलं आपण?
ही वाक्षवाडीतनं घेतली आपण.
हम्म.
वाक्षवाडीतनं घेतली आपण बासष्ट हजाराला.
आज तिसरं मैदान आहे.
हम्म.
तिसऱ्या मैदानात फायनलला दोन मैदान ओपनच्या मैदानात आदत आदत अ, तीन नंबरला गाडी उतरलेली विरकरवाडीला.
हम्म. हम्म.
परत अ, आदत बैलाच्या विरकरवाडीच्या मैदानात अ, गाडी लॉबी होऊन नंतर सरळ लागली. पुढच्या दोनशे फुटात एक गाडी थटली तरी पण तीन नंबरला आदतला पण उतरलेली.
आता वासरू ही अं, तिसऱ्याच मैदानात फायनल राहिले.
तिसरं मैदान म्हणजे आतापर्यंत आम्ही आदत आदतच घालून पाहिलोय. घरची गाडी म्हणजे फेरही टाकत होतो तीच आदत वासरं घालून पाहिलो. मग अं, मी आपलं खरसुंडीच्या मैदानात गाडी आणली, ते सांगितलं मालकांना की आपण ओपन आपलं एक बैल शहाणा बैल घालूया, आपली गाडी राहील कुठं पण.
हम्म.
मग आज आम्हाला जर करायचं आमचं मित्र आहे ते, त्याने आपलं मैत्री खातीर बैल दिला.
हम्म. हम्म.
म्हणले आपण क पर पळूया एक मैदान.
हम्म.
मग आज आपलं मैत्री खातीर नियोजन पण झालं. आपलं ड्रायव्हर काशी ड्रायव्हर आहे, त्यांनी गाडी पण चांगल्या पद्धतीने हाणली. आम्हाला सेमीला व्हायचं थोडं भ्या वाटत होतं, कारण अं, काल्याचा सुंदर, अं, पुन्हा आपल्या भावड्याची गाडी होती तुषार घोरपडेंची.
हम्म.
मग आम्हाला थोडं भ्या होतं, पण अं, म्हटलं गाडीने एकदा तोंड काढलं बच्च्यानं, चांगल्या गाडीवर बच्चा असल्यामुळे आम्हाला एक विश्वास होता की बच्च्यानं तोंड काढलं तर आम्ही शंभर टक्के आज फायनलला राहू शकतो.
हम्म.
आणि तसं आमचं खाली सुट्टी मेकर अमित खवळे आणि चिवळा ड्रायव्हर दोघांनी आपल्या सुट्टीला आम्हाला साथ भरपूर साथ दिली.
हम्म. हम्म.
त्यामुळे व्यवस्थित एक नंबर आपला आज. आता आम्हाला काय ते फायनलला किती पण नंबर होते आम्हाला काय वाटत नाही, पण एक तिसऱ्या मैदानात वासरू फायनलला राहिला आम्हाला व्हायचा अभिमान वाटतो.
हम्म. मित्रांनो, त्यांनी सांगितलं आता नंबर किती होईल अं, याला महत्व नाही, फक्त गुलाल राहिलाय घेतलाय आणि तिसऱ्या मैदानात फायनलला. आता हम्म.
आमच्या डोळ्याचं पारणं फेडलं त्यांना, त्यात आम्हाला समाधान आहे.
हम्म.
की तो नंबर येऊ, आमच्या डोळ्याचं पारणं फेडले ना बस आम्हाला.
हम्म. आता किती महिन्याचं वासरू आहे?
ही तेरा महिन्याचा वासरू.
अं, तेरा चौदा महिन्याचा आहे.
हम्म.
तेरा चौदा महिन्याचा.
हा बोल की.
दादा, आता त्याची वासराची काय वैशिष्ट्य काय सांग चला त्याची.
चालतंय, थांब करतो माघारी.
कडं बसणं पळत खालून पर्यंत वरपर्यंत पळत.
हम्म.
हा तीन नंबर तीन नंबर तास.
कडं बसणं म्हणजे अं, सुट्टीला जरा स्पीड जास्त आहे.
सुट्टीला बेड आहे चांगला. कडवर अं, खालनं सुटलं का कडवरच पळत.
आता तुम्ही वासरासोबत काय सहकार्य काय करता?
सुट्टी मेकर आहे.
हम्म.
सुट्टीला एक नंबर शान आहे.
हम्म.
शांत उभा राहतं, चळतं पाहिजे तेवढं.
हम्म.
एक नंबर सुटतंय आणखी.
आता तिसऱ्याच मैदानात आज अं, वासरू फायनलला राहिले, आज काय सांगायचं?
हा
तिसऱ्याच मैदानात आज फायनल राहिले.
एक नंबर वाटतंय.
हम्म.
अभिनंदन, आज अभिनंदन आहे आम्हाला.
हम्म.
चा हा चांगलं पाहिले आज.
अभिमान आहे. ही बच्चा बैलाचा मालक आहे त्यासोबत, कारण मित्रांनो ज्यावेळेस अं, जोडी पळत असती ना, जोडीदार पळत असतो त्यावेळेसच गाडी गुलालात राहत राहत असती, त्यामुळे महत्वाचा असतो जोडीदार. आणि वासरासोबत आज पळाला झऱ्याचा बच्चा. आज अं, बच्च्यानं गुलाल घेतला इथला चांगल्या मैदान आहे नामांकित.
हो.
काय आज सांग चला.
नाही काय, वासरानं अं, चांगली साथ दिली बैलाला, त्यामुळे बैलाला गाडी वडाय गावली चांगली.
हम्म. हम्म. आज किती मैदान आहे बच्च्याचं?
बच्चाचं ही तसं मैदान अं, आजचं असेल सोळा सतरा मैदान असेल फायनल गुलालातलं.
हम्म. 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 सतरा गुलाल घेतले त्यानं.
एक एक नंबरने मानकरी आहे.
कुठलं कुठलं एक एक केलं?
कळंबीत अं, कोणेगावचा भुंगा पळतोय का, त्याचं पण तिसरंच मैदान होतं वासराचं, त्याला एक नंबर करून बच्चानच दिला.
हम्म. हम्म.
परत अं, ही आपले समालोचक आता ते हे आहे, मुन्नाबाईचे भाऊ, त्यांचं एक अं, वासरू आहे, त्याला पण चरेगावात तीन नंबर करून दिलेला.
हम्म. हम्म. हम्म.
परत अं, हे भारत म्हणून बैल आहे ह्याचा हिवरगावचा, त्याला एक नंबर करून दिलेला अं, रेवणगावच्या मैदानात.
हम्म. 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 काय बच्च्याची काय खासियत सांग चला.
बच्च्याची खासियत काय नाही, खालनं नाही नाही बच्च्याचं कसं आहे, त्याला बैल लागला ना तो कोणाचा तो गाडी सोडत नाही.
म्हणजे जर बैल लागला तसा त्याला गायात गळा देऊन पाहणार तर फायनल राहणार.
बैलानं त्याच्या जोडीतल्या बैलानं कमी पळू द्या, फक्त गळा देऊ द्या, तो एकटा
जोडीला बैल चांगला झाला पाहिजे.
तर मित्रांनो, असं त्यांनी सांगितलं बच्च्याचं.
नेऊन लावणार गाडी.
बच्च्याचं आठवणीतलं कुठलं मैदान सांग चला.
आठवणीतल्या पेक्षा तो बिनजोडचा किंग आहे मुंबईतला.
हम्म.
अं, सुरेश लाले आणि रोशन लाले, प्रणाल लाले त्यांचा बैल आहे ह्यो.
हम्म.
आमचे घरचे संबंध आहेत. पावसाळा बैल माझ्याकडे असतो, उन्हाळी बिनजोडला बैल मुंबईला असतो, अंजनूर खोपोलीला.
हम्म. हम्म.
टॉप टॉपच्या गाड्या मारल्यात त्यानं.
हम्म. आता त्याचं कुठलं आठवणीतलं सांग चला.
आठवणीतली अशी भरपूर मैदान आहे ती.
हम्म.
मागल्या वर्षीची पण भरपूर मैदान आहे ती.
हम्म.
मागल्या वर्षी घरची गाडी म्हणून अं, खोपोलीतलाच एक शाहीर म्हणून बैल आहे, त्यानं ते अं, बच्चानं कोरेगावचं एक केलेलं
झपट पडतो.
हम्म.
असे सेमी ह्याला गटाला पण अं, आठ नऊ टांग्याचं अंतर होतं, सेमीला पण आठ नऊ टांग्याचं आणि अं, ह्याला पण दोन तीन टांग्याचं फायनलला अंतर होतं.
नाव सांगू. जाऊ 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 जाऊ.
हम्म.
चेअरमन केसरी आपले पैलवान आहेत ना हे जे एक्सलचे, त्यांच्या मैदानात.
हम्म. हम्म. आता आजच्या ह्या मैदानासाठी मी तुम्हाला शुभेच्छा करतो, कारण तुम्हाला फायनलला पण जायचे आहे. धन्यवाद.